देण्याचं काम केलं आणि त्याचं गमक असं झालं की आम्ही जो विकासापासून कोसो दूर होतो, ज्या आमच्या पायाभूत सुविधा असतील, आमच्या ज्या मूलभूत सुविधा असतील यापासून आम्ही खूप दूर होतो. आमच्या भागामध्ये कुठली सभागृह नव्हते, रस्ते नव्हते, पिण्याच्या पाण्याच्या सुविधा नव्हत्या, आमच्या भागामध्ये शेतात जाण्यासाठी पांढरे रस्ते नव्हते, अशा असंख्य समस्या होत्या. आणि त्या काळात आपण आमदार साहेबाला आमदार केलं आणि निश्चितच त्या कामाला पूर्णपणे सुरुवात झाली. मी दावा करणार नाही की आपल्या भागाचा शंभर टक्के विकास झाला असेल, पण त्या दिशेनं आमदार साहेबांनी अतिशय इमानदारपूर्वक असं काम करण्याचं काम केलं. खरं तर त्याचबरोबर आमचे वैभवजींनी सांगितलं की आम्ही मतं देण्यामध्ये समाधानी नाही, पण वैभवराव आपण खूप प्रमाणात चांगल्या प्रमाणात मतं देण्याचं काम केलं. कारण की निवडणूक ही अतिशय अतितटीची निवडणूक होती. या निवडणुकीत बहुरंगी निवडणूक अशी होती आणि या निवडणुकीमध्ये प्रत्येक जण आपलं आपलं नशीब आजमत होतं. आपण आपल्या पायाला गुडघ्याला बाशिंग बांधून या निवडणुकीत लोक उमेदवार फिरत होते आणि आपल्या गा-, घरी येऊन मताचा जोगवा मागण्याचं काम करत होते. पण आपण एका चांगल्या माणसाला मतदान करण्याचं काम केलं, ज्या माणसाला आपल्या विकासाची जाणीव आहे, आपल्या दुःखाची जाणीव आहे आणि विकास काय असतो याचं विजन असणाऱ्या माणसाला आपण मतदान करण्याचं काम केलं. निश्चितच मी या ठिकाणी आपण जो दिलेला आशीर्वाद आहे, जो आपण दिलेला मतदान आहे, याचा मी या ठिकाणी सन्मान करतो, आदर करून या भागातील जो काही आमचा विकासापासून आपण वंचित राहिलो ते पूर्णपणे भरून काढण्याचं काम या ठिकाणी करणार आहे. त्याचबरोबर वैभवदाजींनी सांगितलं की आमच्या भागामध्ये एक ट्रान्सफॉर्मरची आवश्यकता आहे, जे की पाच किवीचा ट्रान्सफॉर्मर आपला असला पाहिजे. मी या ठिकाणी आपणा सर्वांना या ठिकाणी आश्वस्त करतो की पाच किवीचा ट्रान्सफॉर्मर बसून आपल्या भागाची जो विजेचा मोठा प्रश्न आहे तो शंभर टक्के दूर करण्याचं काम या ठिकाणी आपण करणार आहे. त्याचबरोबर आता वैभवदाजींनी सांगितलं की आमच्या गावात देवीचं मंदिर आहे, तिथे एक चांगल्या प्रकारचं मंगल सभागृह न बांधता तिथं मंगल कार्यालय बांधलं पाहिजेत अशी आपण मागणी केली. मी या ठिकाणी सर्व गावकऱ्यांना, तुमच्या सरपंचांना मी या ठिकाणी विनंती करतो की आपण त्याचा एक तीर्थक्षेत्राचा प्रस्ताव तयार करा. तीर्थक्षेत्राचा प्रस्ताव जर तयार केला तर एक चांगल्या प्रकारचा आपल्या सभागृह करता येईल, कारण की आपल्या फंडाला या ठिकाणी लिमिटेशन असते, पंधरा लाख, वीस लाख, पंचवीस लाख रुपये आपल्याला त्यावर देता येणार नाही. म्हणून आपण तीर्थक्षेत्राचा प्रस्ताव जर केला तर पन्नास लाख एक कोटीचा आपल्याला तिथे सभागृह देता येते, मंगल कार्यालय देता येते, जेणेकरून आमच्या गा-, गावातले जे सर्वसामान्य लोक आहेत त्यांना या ठिकाणी एक चांगल्या प्रकारचे धार्मिक कार्य असतील, लग्न असतील, साखरपुडे असतील, असे अनेक कार्यक्रम आपल्याला त्या सभागृहात करता येईल.
यांना आपण दुसऱ्यांदा निवडून भरघोस मतांना निवडून दिल्याबद्दल त्यांच्या
असे असंख्य कामं या ठिकाणी सभाच्या माध्यमातून आपल्याला करता येतील.
त्यांच्या त्यांचे चिरंजीव शिवाजीराव मुटकुळे साहेब यांचा हे आज या ठिकाणी.
त्याचबरोबर या गावातले जे धार्मिक सभागृह असतील, थोडे चार पाच सभागृह झाले साहेब आता.
सहा सभागृह म्हणजे दोन कामं चालू आहेत आणि चार कंप्लीट झाले, तर असे अनेक कामं साहेबांच्या माध्यमातून आपल्या गावामध्ये करता आले.
एक एच पी मोटर आहे, त्या बोरमध्ये आपल्याला सोलर देता येते का नाही या मोटरवर?
कारण की आपण एक सर्वसामान्य माणसाला, एक शेतकरी कुटुंबातल्या माणसाला आमदार केल्यामुळं आपले दुःख काय असतात हे दुःख जाणणारा माणूस म्हणजे आपले आमदार साहेब.
मग अच्छा, तीन एच पी चालणार नाही ना, सिंगल फेज सोलर आहेत तर बरेच सोलर.
म्हणून काळजी करू नका, या पुढच्या पाच वर्षामध्ये आपण ज्या काय समस्या मांडल्यात त्या शंभर टक्के पूर्ण करण्याचं काम आपण या ठिकाणी करणार आहे.
कस काय?
त्याचबरोबर आमच्या आता आपण सांगितलं की आम्हाला या ठिकाणी आपण नरसी नामदेवाचा आशीर्वाद आहे, देवदेवतांचा आशीर्वाद आहे. कारण की आमचं नरसी नामदेव महाराज पंढरपूरला जर गेलो आपण तर अगोदर नामदेवाच्या पायरीचं आपण दर्शन घेतो, तिथं माथा टेकतो, नंतर मग विठ्ठलाचं दर्शन घेतो. मित्रो, पण आपल्या हिंगोलीत जिथं आमच्या नामदेव महाराज जन्मस्थान आहे तिथं नामदेव महाराज एका पत्राच्या खोलीत होते. फाट्यावर उतरलं तर प्यांडी खोचून आपल्याला त्या मंदिराकडे जायला लागायचं, असा चिखलाचं साम्राज्य होतं. त्या काळात सुद्धा आदरणीय आमदार साहेबांनी आपणा सर्वांच्या माध्यमातून सर्व समाजाला एकत्र करून नामदेव महाराज असं भव्य दिव्य मंदिर या ठिकाणी बांधण्याचं काम केलं. त्याचबरोबर शासनाकडून पन्नास ते साठ कोटी रुपयाचा निधी उपलब्ध झाला. तिथे एक चांगल्या प्रकारचं वारकरी भवन तिथे उभं होत आहे. आमच्या वारकऱ्याची सेवा झाली पाहिजे यासाठी सुद्धा आपलं त्या ठिकाणी काम चालू आहे. त्याचबरोबर आदरणीय गडकरी साहेबांच्या माध्यमातून फाट्यापासून ते मंदिरापर्यंत असा पंचवीस कोटी रुपयाचा रस्त्याचं काम सुद्धा त्या ठिकाणी चालू आहे चौपदरीकरणाचं. त्यामुळे आमच्या वारकऱ्याला होणारा त्रास या ठिकाणी त्या त्रासातून मुक्त झालं पाहिजे यासाठी सुद्धा काम चालू आहे. त्याचबरोबर आमच्या छत्रपती शिवाजी महाराज जो आमच्या अस्मितेचा विषय आहे, आमचा राजा म्हणून आम्ही त्याच्या नावावर मतं मागतो. अनेक आमदार खासदार शिवाजी महाराजांच्या नावावर मतं मागून आमदार खासदार झाले, पण त्यांना कधी हिंगोलीमध्ये छत्रपती शिवरायांचा पुतळा उभारता करता आला नाही. कारण की त्याच्या मनात पाप होतं. मनात आणलं तर काही गोष्टी होऊ शकतात, पण त्याच्या मनात पाप होतं. पण आदरणीय आमदार साहेबांनी नगर परिषद कोणती जागा उपलब्ध करून जागा विकत घेऊन शासनाच्या माध्यमातून एक चांगल्या प्रकारचा अश्वारूढ असा पुतळा त्या ठिकाणी उभा राहिला. या या पुन्हा एक गोष्ट सांगितलं पाहिजे की आमच्या सेनगाव येथे आमच्या भागामध्ये हटकर धर्म धनगर समाज मोठ्या प्रमाणात आहे. अहिल्याबाई होळकरांनी अनेक मंदिराचं पुनर्जीवन केलं. मोगलाच्या काळात आमचे मंदिर पाडण्यात आले, पण त्या ठिकाणी आमच्या अहिल्याबाई होळकरांनी अनेक मंदिरं पुनर्जीवित केले. मंदिर नवीन बांधण्याचं काम आमच्या पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांनी केलं, पण त्यांच्या नावानं आमच्या मतदारसंघामध्ये फार फार मोठे समाज अहिल्याबाई होळकरांच्या नावाचं सभागृह मोठ्या थाटामाटात सेनगावात उभं राहायचे मित्र.
बापूजी, मध्ये बंजारा समाजाने एक बोर दिला होता. एक एच पी मोटर आहे, त्या बोरमध्ये आपल्याला सोलर देता येते का नाही या मोटरवर?
त्याचबरोबर आमचं खैरी घुमट सारखं किल्ला जो आमच्या जिल्ह्याचं वैभव म्हणून मानलं जातं, एकेकाळी पन्नास वर्षापूर्वी खैरी घुमटला फार मोठं महत्व होतं.
मग अच्छा, तीन एच पी चालणार नाही ना, सिंगल फेज सोलर आहेत तर बरेच सोलर.
त्या किल्ल्याचं कोणाला पुनर्जीवन करता आलं नाही, पण आदरणीय आमदार साहेबांनी ते एक चांगल्या प्रकारचा किल्ला या ठिकाणी तिथे मोठं सभागृह बांधण्याचं काम सुद्धा केलं.
कस काय?
अनेक धर देवा धर्माचे काम करण्याचं काम साहेबांनी केलं. कशा कशामुळं आपण दिलेला आशीर्वाद, त्यामुळे आपण हे काम करू शकतो मित्र. मी या ठिकाणी निवडणुकीमध्ये प्रचार करत असताना पांधन रस्त्याचे विषय आमच्या शेतकऱ्यांनी काही उपस्थित केले की आमच्या शेतकऱ्यासाठी तुम्ही काय करणार तर त्यांना मी निवडणुकीच्या काळात प्रचार करत असताना सांगितलं की आमच्या भागामध्ये सगळ्यात मोठी जर दैनिक अवस्था असेल तर ती पांधन रस्त्याची. आमच्या माता भगिनीला रोज शेतात जावं लागते, पायपीट करावं लागते, एक पाय काढायचा एक पाय टाकायचा असा चिखलात जाऊन काम करावं लागतंय. म्हणून आमच्या शेतकऱ्यासाठी चांगल्या प्रकारचे पांधन रस्ते झाले पाहिजेत. त्याचा फायदा असा होणार आहे की आमच्या शेतकऱ्याचं उत्पन्न डबल होणार आहे, यासाठी आम्ही काम करणार आहे. त्याचबरोबर काही व्यक्तीने प्रश्न केला की तुम्ही तरुणासाठी काय करणार आहेत? मी त्यांना सांगितलं जिथे जिथं आमच्या ग्रामपंचायत महसूलच्या जमिनी असतील, गावठाणच्या जमिनी असतील, त्या आमच्या ग्रामपंचायत ताब्यात घेऊन नमुना नंबर आठला लावल्या पाहिजेत. तिथे एक चांगल्या प्रकारचं क्रीडांगण झालं पाहिजे, तिथे एक चांगल्या प्रकारची ओपन जिम झाली पाहिजे, व्यायामशाळा झाली पाहिजे, जेणेकरून आमचा तरुण व्यसनाकडे न वळताय एक सदृढ शरीर झालं पाहिजे, त्याला पोलीस भरती, मिलिटरी भरती त्याला फायदा मिळाला पाहिजे. यासाठी आपल्याला तरुणासाठी काम करायचंय, कारण की आमचा तरुण एक चांगल्या प्रकारची पुढची पिढी आहे आमची येणारी, की आमचं भविष्य आहे. म्हणून हे आमचं भविष्य पा पुढच्या काळात घडवण्यासाठी आम्ही या पाच वर्षामध्ये काम करणार आहे. मित्र, खरं तर या आमच्या या निवडणुकीमध्ये सगळ्यात महत्वाची जर क्रांतिकारी निवड योजना असेल तर आमची लाडकी बहीण योजना आहे. त्या योजनेमुळे असा फायदा झाला की आमच्या गोरगरीब महिला, दीनदुबळ्या महिला, की त्यांचा जो संसाराचा गाडा आहे तो गाडा चालवण्यासाठी त्यांना आर्थिक मदतीची आवश्यकता आहे. म्हणून आपल्या सरकारने पंधराशे रुपये वेतन देणारी योजना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना लागू केली. त्याचा असा फायदा झाला की नवरे तरी इकडे तिकडे कुठे गेले असतील, पण बायकांना शंभर टक्के कमळाला मतदान केलं. शंभर टक्के मतदान करण्याचं काम आमच्या लाडक्या बहिणीने केलं, कारण की आमदार साहेब बिमार असताना सुद्धा आमच्या लाडक्या बहिणीने आपल्या भावासाठी निवडणूक हातामध्ये घेतली मित्र. त्याचबरोबर आमच्या कार्यकर्त्यांनी निवडणूक हातामध्ये घेतली आणि या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणात आपल्या एकशे सदोतीस सीटा आपल्या महाराष्ट्रामध्ये निवडून आल्या भारतीय जनता पार्टीच्या एस पीच्या. इतिहासात पहिल्यांदा घडलंय, कारण इतिहास घडवणारे आमच्या महिला असतात, म्हणून या महिलांनी हा इतिहास घडवण्याचं काम केलं. आणि लगेच आपलं सरकार स्थापन झाल्याबरोबर आपल्या सरकारनं आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी पंधराशे रुपये वेतन असणारी योजना आता एकवीसशे रुपयावर येऊन ठेवली, म्हणजे सहाशे रुपयाची वाढ आमच्या या योजनेमध्ये मिळाली. म्हणून आमच्या महिला सक्षम झाल्या पाहिजेत, यासाठी आपलं सरकार काम करते मित्र. खरं तर या निवडणुकीमध्ये कोणी मतं दिले असतील, कोणी दिले नसतील, काही तांत्रिक आमच्यावर काही नाराजी असतील, मी या ठिकाणी सर्व तरुणांना, माझ्या ज्येष्ठ मंडळींना विनंती करतो, आमच्याकडून काही चुका झाल्या असतील त्या आपण चुका एकदा पदरात घेऊन येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण चांगल्या प्रकारे भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागे राहिलं पाहिजे. आमच्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका येणार आहेत आता, त्या निवडणुकीत सुद्धा भारतीय जनता पार्टीचा जो कोणी उमेदवार असेल त्या उमेदवाराच्या पाठीमागे राहून आपण आमदार साहेबांचे हात बळकट केले पाहिजेत. जो आपला विकासाचा यज्ञ आहे या यज्ञात आपण सर्वांनी सामील झालं पाहिजे आणि आपण जो विकास या पाच वर्षामध्ये करणार आहे त्याच्यामध्ये आपण सर्वांनी आम्हाला सहकार्य करावं अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा आपण जो दिलेला जन आशीर्वाद आहे त्याचा आदर सन्मान करून या ठिकाणी आपल्या भागाचा.